मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. सुनेत्रा मानकामे घरातच बसून होती. तिने फोन करून दोन दिवसांची रजा मंजूर करून घेतली होती. अकरा वाजले पण कुणीही आले नाही आणि लगेच तिच्या मनात संशयाचे काळे ढग हळूहळू जमा होऊ लागले. फोन करणारा कोण? ती स्वतःशीच पुटपुटली. त्याला कसे समजले हे सारे? का हा दुसरा काही डाव आहे म्हणायचा? तिचे मस्तक भणाणून गेले आणि तिला शुद्ध आली ती फोनच्या घंटीने. लगबगीने तिने फोन उचलला. हॅलो, कोण आहे? तिने विचारले. मिस मानकामे. पलीकडून आवाज आला. हो, कोण आहे? गाडी घेऊन बोरीबंदर स्टेशनला या, तिथे तुम्हाला मावानीतर्फे रक्कम देण्यात येणार आहे. फोनवरून तिला सांगण्यात आले. तुमच्यावरती मी विश्वास ठेवायचा तरी कसा? ती थरथरत्या आवाजात म्हणाली. ठेवावाच लागेल, नाहीतर तीस हजारांना मुकावे लागेल तुम्हाला. पलीकडून कठोर आवाजात कुणीतरी म्हणाले की बारा वाजण्याच्या आत तुम्हाला तीन हजार रुपये देण्यात यावे असा आम्हाला हुकूम देण्यात आलेला आहे. कुणी? आमच्या साहेबांनी. आम्ही बारा वाजेपर्यंत वाट पाहून रक्कम घेऊन परत जाणार आहे. मी ताबडतोब निघते. मी तुम्हाला ओळखायचे तरी कसे? तिने विचारले. आम्ही तुम्हाला ओळखतो. मावानी हा शब्द उच्चारणाऱ्यावरती तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवा. तुमच्याबरोबर कुणी असता कामा नये मात्र. फोन बंद होताच कपडे ठाकठीक करून ती गाडीत येऊन बसली. सुनेत्रा, मागे पाहू नकोस. आपल्यावर तुला बोलावणाऱ्याची नजर आहे, त्यांना संशय येईल. मागच्या बाजूच्या सीटवरील पोकळीतून आवाज आला. ती एकाएकी दचकली, पण तिने मागे पाहिले नाही. तू कोण आहेस? काल तुला मीच फोन केला होता. घाबरू नकोस, मी तुला मदत करण्यासाठी आलो आहे. तुला त्यांचा फोन आला होता ना? हो, आला होता. कुठे बोलावले त्यांनी? बोरीबंदर स्टेशनवर. गाडी सुरू कर आणि सावकाश चालव, पुन्हा मागे लपलेल्या मेजर अविनाशने म्हटले. सुनेत्राने लगेचच गाडी सुरू केली. हा दुसरा कुणाचा सापळा तर नाही ना, अशी तिला शंका आली. तरीही ती गाडी सावकाश चालवत होती. आरशातून मागे पहा सुनेत्रा, एक निळी अँबॅसेडर तुझ्या गाडीचा पाठलाग करत आहे. अशी सावकाश गाडी जाऊ दे. हो, खरंच एक गाडी मागे आहे. तुझी गाडी थांबव, अविनाशने सांगितले आणि तिने लगेच गाडीचा वेग कमी केला. सुनेत्रा, मागची गाडी थांबली का? हो, आता सरळ बोरीबंदरकडे जाऊ दे. सुनेत्राने लगेच गाडी सुरू केली. आता तिला धीर आला होता. तिच्या गाडीतल्या तरुणाला तिने पाहिले नव्हते, तरी त्याच्या आवाजाने ती निशंक झाली होती.
गाडी आपल्याला ओव्हरटेक करून पुढे गेली. सुनेत्राने सांगितले, जाऊ दे, तू गाडी सरळ स्टेशनकडे घे. ती गाडी तुझी वाट पाहत उभी असेल. त्यांनी पिस्तूल काढले तरी घाबरू नकोस तू. मी कुठेतरी जवळपासच असेन तुझ्या, अविनाश म्हणाला. आणि पाचच मिनिटांत गाडी स्टेशनच्या आवारात शिरली आणि तत्क्षणीच एक तरुण दार उघडून गाडीत बसला. सुनेत्राच्या शेजारी, अगदी शेजारी. गाडी सरळ बाहेर काढ, काही गडबड करशील तर सरळ गोळी घालीन तुला, त्याने दरडावून सांगितले. दुरून कुणी पाहिले असते तर त्या तरुणीचा कुणी मित्रच गाडीत शिरलेला आहे असे वाटले असते त्यांस. आता मात्र सुनेत्रा गडबडली नाही. तिने लगेच गाडी सुरू केली. उजव्या बाजूला घे आणि सरळ सरळ जाऊ दे. हा, तरुण पुन्हा कठोर आवाजात म्हणाला. गाडीला वेग देण्यात आला हे आत लपलेल्या अविनाशने ओळखले. वेग कमी कर, तो ओरडला. तू पुन्हा दादागिरी करशील तर गाडी बसवरतीच आदळीन, सुनेत्रा रागाने बोलली आणि त्याने एक अश्लील शिवी हासडली. जास्त गडबड केलीस तर खरंच गोळी घालीन तुला, माझ्याबरोबर तूही मरशील. आणखी वेग वाढवत सुनेत्रा रागाने बोलली की हा, घाल पाहू आता गोळी. सुनेत्रा, तू विस्तवाशी खेळत आहेस हे लक्षात ठेव. विस्तव अंगावर पडला तर खेळावंच लागतं. ए ए ए ए डाव्या बाजूला घे, कुठं चाललीस तू? आता मी म्हणते त्याच रस्त्याने गाडी जाईल. नंतर माहीमच्या खाडीत याच वेगाने घालीन. मृत्यूला तू की मी भीते ते पाहायचंय मला, सुनेत्रा छद्मी हास्य करीत म्हणाली. तिने आरसा डाव्या हाताने हलवला होता. तिच्या मागच्या बाजूला हालचाल होत होती. मागे धीर देणाऱ्या तरुणाच्या जीवावर तर तिने हे सर्व धाडस केलं होतं. मागच्या बाजूला बसलेला तरुण तिने पाहिला. त्याचा हात हलला आणि अत्यंत वेदनांनी तिच्या शेजारी बसून दम देणाऱ्या तरुणाने एका हाताने आपला खांदा दाबला. आता त्याच्या हातातले पिस्तूलही सुनेत्राच्या पायाशी पडले होते. सुनेत्रा, गाडी थांबव, अविनाश म्हणाला. खरंच मानले तुला. तीही नव्या साहसाच्या जाणीवेने खुश झाली होती. मला क्षमा करा हा, काल फोन आल्यापासून तुमच्याबद्दल माझ्या मनात खरंच संशय होता या क्षणापर्यंत, सुनेत्रा गाडी बाजूला उभी करून म्हणाली. आता तरी प्रेमाने पाहशील की नाही? अविनाश हसला आणि ती लाजून चूर झाली. कुठल्याही तरुणीला प्रथम दर्शनीच आवडेल असे त्याचे व्यक्तिमत्व होते. सुनेत्रालाही तो पाहता क्षणीच आवडला होता. तो साहसी आहे याविषयी तिला कोणताही संशय आला नव्हता. ती आपल्यावरती भाळली हे लगेच अविनाशने ओळखले. म्हणून तो लगेच म्हणाला की सुनेत्रा, माझ्या बायकोसमोर मात्र अशी माझ्याकडे पाहू नकोस हा. ती सरळ तुझ्या आणि माझ्या कपाळावरती गोळ्या झाडील गोळ्या. तो समोरच्या तरुणाचे केस पकडत म्हणाला. आता बोल भालू, कुठल्या रस्त्याने गाडी न्यायचे? सरळ घेलारामकडे का मावानीच्या घराकडे? अविनाश त्याचे डोके गदागदा हलवत हसत हसत म्हणाला.
भालू विस्फारित डोळ्यांनी त्याच्याकडे पाहतच राहिला. सुनेत्रा, गाडी मागे घे, अविनाशने फरमावले आणि भालूला इतक्या शिताफीने मागच्या सीटवर स्वतःच्या शेजारी ओढले की सुनेत्रालाच काय, पण भालूलाही ते समजले मात्र नाही. गाडी गर्दीतून रस्ता काढत काढत पुढे चालली होती. अविनाश रस्ता सांगत होता. हा थांब, भैया पाटलाची तालीम येताच अविनाशने तिला सांगितले. सुनेत्राने गाडीचा वेग एकदमच कमी केला. सुनेत्राची गाडी आता तालमीच्या समोर थांबली होती आणि गाडीत अविनाशला पाहून भैया धावतच बाहेर आला. भैया, याला बंदोबस्तात ठेव मी येईपर्यंत. शिवाय सात आठ माणसे जय्यत तयारीत ठेव. चांगली दोन माणसे आमच्या घराकडे पाठव. दोघांकडे पिस्तूल वापरण्याचा परवाना मात्र हवा. लगेच पाठवतो साहेब, बखोटीत धरून भालूला बाहेर खेचत भैया म्हणाला. भैयाच्या दोन माणसांनी भालूला आत नेले होते. भैया, ही सुनेत्रा मानकामे, सकाळी जिच्याबद्दल आपण बोलत होतो ना, ती ही. आता यापुढे हिच्या खुनाचा प्रयत्न होईल किंवा हिला पळवण्यात येईल. घरावर पहारा ठेवणारी माणसे कशा प्रकारची हवीत ते तुझ्या लक्षात आलेच असेल, अविनाशने सांगितले. तुम्ही काही काळजी करू नका मेजर साहेब, भैया उत्साहाने म्हणाला आणि अविनाश पुढे येऊन सुनेत्राच्या शेजारी बसला. भैया, आम्ही येत आहोत हे रंजनाला फोन करून कळव. सुनेत्रा, गाडी मरीन ड्राईव्हला घे. गाडी बाणासारखी निघाली आणि भैया आतमध्ये धावला. वीस मिनिटांत सुनेत्राची गाडी अविनाशच्या फ्लॅट समोर उभी होती. सुनेत्रा, तुला माझ्या बायकोच्या पहाऱ्यात दोन दिवस राहावे लागेल. इस्पितळात फोन करून तू रजा वाढवू शकशील का? जिना चढता चढता अविनाश तिला सांगत होता. अविनाशने बेल दाबली. अशी मला चिकटून उभे राहू नकोस. माझी बायको हल्ली भलतीच संशयी झाले, अविनाश म्हणाला. पण आत हालचाल झाली नाही आणि आतला फोन घणघणत होता. हे चमत्कारिक दिसतंय. तो पुटपुटला आणि खिसे चाचपू लागला. त्या दाराची दुसरी चावी त्याच्या खिशात होती. त्याने चावी दाराच्या छिद्रात घातली आणि संशयाने तो ताट उभा राहिला. कुलूप बळजबरीने उघडण्यात आले होते. दार एका बाजूला चेपल्यासारखे झाले होते. अविनाश लगेच सावध झाला. त्याने सुनेत्राला भिंतीला टेकून उभे राहण्यास सांगितले. उजव्या हातात पिस्तूल घेतले आणि तो घरामध्ये शिरला. आत कुणीतरी लपून बसला असेल असे त्याला वाटले. कुणीतरी आत असला तर तो अतिशय सावधगिरीने पुढे सरकला. पण घरात मात्र कुणीच आढळलं नाही. सुनेत्रा आतमध्ये ये, तो ओरडला आणि सुनेत्रा आत आली. आत आलेल्या सुनेत्राकडे त्याचे लक्षच नव्हते. दाराजवळच्या भिंतीवर दोन गोळ्या झाडण्यात आल्याच्या खुणा होत्या आणि चेपलेल्या गोळ्या फरशीवरती पडल्या होत्या. रंजनाच्या पिस्तुलातील त्या गोळ्या होत्या. अविनाश आता संतापला होता. हे घेलाराम आणि कंपनीचेच काम आहे हे त्याने ओळखले होते. आज रात्रीच त्याने घेलारामची मान पकडून जाब विचारण्याचे ठरवले होते. विचार करता करता लगेच त्याने चौधरींचा नंबर फिरवला.